राज्यात लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजलं असून सर्वच पक्षांनी निवडणुकीचं मैदान मारण्यासाठी जय्यत तयारी सुरू केली. राज्यभरातील सर्व जिल्ह्यांमध्ये लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. निवडणूक आयोगाकडून अधिकाधिक मतदान करण्यासाठी मतदारांना वेळोवेळी आवाहन देखील केलं जात आहे, तर अनेक उपाययोजनाही राबवल्या जात आहेत. मात्र असं असलं तरी देखील चिपळूणमधील चार गावातील जवळपास दहा हजार मतदारांनी लोकसभेच्या निवडणुकीवरती बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय.
गावातील धरणाची गरज नसताना केलेली डागडुजी असफल झाल्यामुळे यंदा पंचक्रोशीमध्ये निर्माण झालेल्या पाण्याच्या गंभीर समस्येमुळे संतप्त नागरिकांनी हा निर्णय घेतला आहे. या नागरिकांची समजूत काढण्यासाठी चिपळूणचे तहसीलदार, पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता आणि स्थानिक प्रशासनाने आटोकाट प्रयत्न केले.
हे जर धरणच झालं नाही तर आता यंदाचा प्रश्न कसा तरी गेले एक महिना होईल, पण पुढच्या वर्षीसुद्धा हा प्रॉब्लेम निर्माण होणार. त्यामुळे आम्ही शासनाकडे, अधीक्षक अभियंत्यांकडे एक ठोस पुरावा मागत होतो, ते काहीतरी तुम्ही तात्पुरती स्वरूपाची उपाययोजना करून आम्हाला या वर्षीचा प्रश्न मार्गी सोडवा. पण त्याच्यावरती अधीक्षक अभियंत्यांनी कोणत्या प्रकारचा निर्णय दिला नाही. त्यामुळं आम्ही ह्याची सगळी जी भूमिका आहे, जे आम्हाला संविधानात दिलेला अधिकार आहे, त्या अधिकार आम्ही संपूर्ण दहा गावाच्या प्रत्येक वाडीवाडीमध्ये मिटिंग घेऊन त्याचा संपूर्ण लेखाजोगा आमच्या अध्यक्ष म्हणजे वसंत डा उदेक यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही मिटिंग घेऊन ह्याचा जो लेखाजोगा आहे तो आम्ही राज्यपालांना निव राज्यपालांपर्यंत पोहोचवणार. राज्यपालांपर्यंत दिलेला निर्णय निर्णय त्याच्या निर्णयाची आम्ही वाट बघणार, दिलेल्या अधिकाऱ्यांच्या निर्णयाची वाट बघणार आणि त्याच्यानंतर आम्ही येणाऱ्या दहा पंधरा दिवसामध्ये आम्ही आमच्या संपूर्ण गाव आम्ही आमच्या संपूर्ण गाव गावाचे जे आमचे जे अकरा गावं आहेत किंवा जिथे दहा हजार लोकवस्ती आहे त्या सग सगळ्यांचा विचार करून आम्ही त्याच्यावरती लोक लोकसभेवरती लोकसभेच्या येणाऱ्या निवडणुकीवरती बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेणार आहोत.
चार हजार सह्या घेतलेल्या आहेत. इथं ना जीवन मरणाचा प्रश्न आहे शेतकऱ्यांचा. इथला शेतकरी ना चाकरमनी नाही, चाकरमनी आहे ना दुसरं उत्पन्नाचं साधन. ते जर शेती नाही झाली तर तो खाणार काय? गुरं सोडून देण्याची वेळ आली. ज्याचे बकरी धंदे आहेत त्या बकऱ्या कमी किमतीत विकाव्या लागल्या आहेत. ज्यांचे दुग्ध व्यवसाय आहे त्यांनी कर्ज काढून दुग्ध व्यवसाय चालू केला आहे, त्यांना उपासमारीची पा पाळी आले, कर्जबाजारीपणाची वेळ आली. काय करणार ते? दुसरं काय करणार? ते लोकांचं म्हणणं एवढंच होतं, आम्ही कुठल्या पक्षाचे आणि ह्याच्या कोणाच्या विरोधात नाही, पण आम्ही एवढंच की आम्हाला पाणी द्या, आमचं दुसरं काही नाही. नाहीतर हा आपल्याला संविधानाने दिलेला हक्क कोण सोडेल? परंतु परिस्थिती तशी आहे.
मात्र पाण्याच्या प्रश्नावर प्रशासनाकडून कोणतेही उपाय झाले नसल्यानं ग्रामस्थ आपल्या बहिष्काराच्या मुद्द्यावर ठाम राहिले आहेत. ग्रामस्थांच्या या आक्रमक भूमिकेमुळे आता करायचं काय असा प्रश्न प्रशासनासमोर निर्माण झालाय. तर गावात लोकप्रतिनिधींना नो एंट्री केल्यामुळे पुढाऱ्यांचे देखील धाबे दणाणले आहेत.
मी सर्व ग्रामस्थ इथे जमा झालो आहे. जे दादांनी आता सांगितलं की या पाच गावचे दहा हजार लोक आहेत, मतदार आहेत. त्याचबरोबर दुसऱ्या गावातील देखील म आमच्याला सपोर्ट देण्यासाठी, आम्हाला सहकार्य करण्यासाठी आमच्याबरोबर ते देखील उपस्थित आहेत. आणि त्या सर्वां अधिकाऱ्यांच्याकडून आम्हाला प्रत्येकाला आज आशा पल्लवित झाल्या होत्या की आम्ही मुंबईवरून येतो आहे, रत्नागिरीवरून येतो आहे, चिपळूणवरून येतो आहे. त्याचबरोबर स्वतः तहसीलदार बोलले मी स्वतः इथे उपस्थित राहतो आहे आणि नक्कीच आम्ही काहीतरी मार्ग काढू. परंतु एवढ्या चार तास आज चर्चा होऊन संपूर्ण चर्चा निष्फळ ठरली.
या नागरिकांची समजूत काढण्यासाठी चिपळूणचे तहसीलदार, पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता आणि स्थानिक प्रशासनाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी धरणाचं काम वेळेत पूर्ण करण्यासाठी योग्य ते प्रयत्न करू असे आश्वासन पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता महेश सुर्वे यांनी दिले. त्यामुळे आता ग्रामस्थ नेमकी काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे.
त्यांनी अजून काही सांगितलं नाही. मी त्यांना म्हणजे आवाहन केलेलं आहे की त्यांनी म्हणजे केवळ अशा एकांगी असा निर्णय घेऊ नये, कारण शासनाच्या कार्यपद्धतीप्रमाणे आपण म्हणजे सगळे म्हणजे त्यात फॉलोअप घेतो आहे आणि हे काम तातडीनं हाती कसं घेता येईल हे आपण याविषयी प्रयत्न करतो, हे त्यांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे आणि त्यांना आवाहन पण केलेलं आहे की आपण असे निर्णय घेऊ नये म्हणून.
ब्युरो रिपोर्ट, Maze Kokan, Chiplun, Ratnagiri.